हिंगोली तालुक्यातील केसापूर येथील विद्यार्थिनीची गैरसोय होत असल्याने आज दिनांक वीस सप्टेंबर वार शनिवारी रोजी महामंडळ कार्यालयाला फोन लावून आमदार संतोषदादा बांगर यांनी विद्यार्थिनीसाठी वेळेवर बस उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. यामुळे विद्यार्थिनींनी आमदार संतोषदादा बांगर यांचे आभार मानले आहेत, अशी माहिती आज सायंकाळी सहा वाजता प्राप्त झाली आहे.
काय माहिती तुमचं?
बस नाही आलं.
कुठं? तुम्ही सेनगावचे आहेत सगळ्या? आणि काय तुम्हाला बस कुठून नाही?
काका आम्हाला इथूनच नाही बस.
मग आता येता कशा तुम्ही?
आता एक रिसोड गेली, आम्हाला घेतलंच नाही त्या बस.
का?
काय माहित म्हणे तू.
फोन लावा. हॅलो, जमा जमा. अरे आपल्या केसापूरच्या काही मुली आल्यात. अरे त्यांना ते कोणती आता रिसोड गाडी गेली, त्या लेकरांना त्या गाडीमध्ये घेतलं नाही. हा या पद्धतीने जर वागत असतील हे लेकरं, आता इथं या ठिकाणी पंचवीस लेकरं आहेत आणि शाळा सुटून ती आपल्या बस स्टँड मध्ये गेले आणि कोण रिसोडवाला कोण गाडीवाला होतं ते ते कोण ड्रायव्हर आणि कंडक्टर आहे, ताबडतोब त्याच्यावर कारवाई करा.
हे मनामध्ये बसलया.
आणि आताच सांगायला त्यांना सकाळी साडेबारा वाजता शाळा सुटली की बराबर त्यांची गाडी लागली पाहिजे. त्याला गाडी यायली म्हणा दोन वाजता आणि अडीच वाजता. हा तेवढी दक्षता घ्या. मी आता पा- पाठवायला त्यांना, त्यांना गाड्यात बसून द्या लगेच. ओके.
आम्ही केसापूर या गावच्या मुली. आमची शाळा साडेबारा वाजता सुटते. आम्हाला जायला बस नसते, असली तर उभं राहून जावे लागते. तर आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आमदार साहेबांकडे गेलो आणि आम्ही आमचा प्रश्न मांडला. आमदार साहेबांनी लगेच बस स्टँडला फोन लावला आणि आम्हाला गाडी उपलब्ध करून दिली. आमच्या सर्वांकडून आमदार साहेबांचे खूप खूप आभार.
हे गरिबांचा वाली जशी उन्हात सावली, असा मर्द रांगडा गडी, सदा उभा ठाई जनते.